बेसिक ऑडिट कसं करणार आपण? तर आता जानेवारी महिन्यात संपलेला आहे, तर मी तर रिपोर्ट बटनावरती क्लिक केले, रेंज लिहिली 1 जानेवारी ते 31 जानेवारी आणि जनरेट रिपोर्ट केला. तिथं माझ्याकडे रिपोर्ट आलेला आहे की माझ्याकडे टोटल कॅश कलेक्शन झालेले 48,000 आणि न्यू ॲडमिशन आहे 10. ठीक आहे. आणि टोटल ट्रान्झॅक्शन किती आहेत? तर 21 ट्रान्झॅक्शन आहेत. तुमच्याकडे पावती बुक्स असणार आहेत, त्या पावत्यांची काउंट तुम्हाला काढता येईल. तर इथं मी काय केलेलं आहे लक्षात यावं म्हणून इथं मी एक्सेल शीट बनवलेलं आहे. 2591 ते 2714 इतक्या पावत्या इश्यू झालेल्या आहेत जानेवारी महिन्यामध्ये 1 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत. तर टोटल 24 पावत्या इश्यू झालेल्या आहेत आणि टोटल कॅश जमा झालेली आहे 56,000. हे तुम्हाला ते कॅल्क्युलेट करता आलं. हिची टोटल केली मी. आपण पावती बुकवरती बघून मॅन्युअली कॅल्क्युलेट केलं तरी पण चालेल, पण दर महिन्याचं आपण टोटल केली, हे 56,000 दिसतात मला आणि 24 ट्रान्झॅक्शन दिसतात. इथं कॅश मात्र दिसते 48,000 आणि ट्रान्झॅक्शन दिसतात 21, म्हणजे 3 पावत्या मिसिंग आहेत. आपल्या स्टाफने 3 पावत्या लिहायला चूक केलेली आहे. मग ते शोधून काढायचं कोणती पावती लिहायची राहिलेली आहे, हे तुलना करता येईल. आणि क्रमाने आहेत हे पावत्या, तारखेच्या क्रमाने आहेत किंवा पावती नंबरच्या क्रमाने आहेत, तसं हे सुद्धा तारखेच्या क्रमाने आहेत. आणि मग बघायचं कोणत्या तारखेची पावती मिसिंग आहे. तर 3 पावत्यांची नोंद जेव्हा तुम्ही इथं कराल फीज आली म्हणून, तेव्हा इथं टोटल आकडा 24 दिसेल आणि हा आकडासुद्धा 56,000 दिसला पाहिजे. तर याचा अर्थ आपण सर्व पावत्यांची नोंद केलेली आहे आणि काही चूक झालेली नाही. अन्यथा काय होईल, एखाद्या विद्यार्थ्याने फी भरलेली आहे, तुम्ही रिसीट पण दिलेली आहे, पैसे पण घेतलेले आहेत, पण इन्स्टिट्यूट मॅनेजरमध्ये त्याची नोंद नसल्यामुळे जेव्हा विद्यार्थी रोल नंबर टाकून स्वतःची फीस चेक करेल किंवा रिसीट काढायचा प्रयत्न कराल तुम्ही, तेव्हा त्याची फीस आलेली नाही असं दिसेल. एवढंच नाही तर फीज मॅनेजमेंटमध्ये सुद्धा त्याची फीस पेंडिंग दिसेल. असे ऑडिट केल्यामुळे पैसे घेतलेले आहेत पण पावती दिलेली नाही किंवा पावती दिलेली आहे पण पैसे घेतलेले नाहीत असे रेकॉर्डसुद्धा ट्रेस करता येतील. सर्व रेकॉर्ड्स व्यवस्थित लिहिल्यानंतर सुद्धा जर कॅश मॅच होत नसेल तर पावती दिलेली आहे परंतु चुकीची नोंद केलेली आहे किंवा चुकीची रक्कम लिहिलेली आहे हे सुद्धा शोधावे लागेल. तर अशा चुका टाळण्यासाठी आपल्याला महिन्यातून एकदा ऑडिट करणं गरजेचं आहे.